मनातील भावना कमीत कमी पण अचूक शब्दात व्यक्त करण्याचं प्रचंड सामर्थ्य सुभाषितांमध्ये आहे. त्यामुळेच sanskrit साहित्यात सुभाषितांचा वापर विपुल प्रमाणात केलेला आढळतो. असंच एक अर्थपूर्ण subhashit डॉक्टर हंसश्री मराठे यांच्या आवाजात Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून प्रसारित करत आहे.
नमो परमात्मने, नमो गुरुभ्यः, नमः संस्कृताय, नमः सभायै. मुलांनो, शरीर, मन आणि बुद्धी यांचे सामर्थ्य, क्रियाशीलता, शक्ती जोपासणं खूपच महत्त्वाचं आणि थोडं कष्टदायक असलं तरी तुमच्या सध्याच्या वयात अशक्य तर नक्कीच नाही. त्यांचे बल कसे महत्त्वाचे ते आता क्रमाने बघू. सुभाषितकार सांगतात, समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने योगमेवाचरेत प्राज्ञः यथाशक्ती निरंतरम. अर्थात शरीर स्वस्थ आणि बलवान राखणं तेव्हाच शक्य आहे जेव्हा माणूस जसं जमेल तसं सतत शरीराने व्यायाम करेल. शरीर आळसाला थारा देणार नाही. तात्पर्य, शरीर, मन आणि बुद्धी यांचं आरोग्य कसं सांभाळावं, त्यासाठी काय काय करावं हे हळूहळू आपण जाणून घेत आहोत. तेव्हा भेटूया नव्या सुभाषितासह. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.
आपल्याला हे subhashit आवडलं असेल आणि सादरीकरण भावलं असेल तर या यूट्यूब चॅनेलला आपण अवश्य सबस्क्राईब करावं ही सादर सप्रेम विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.